शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या बैठकीत विविध विषयांवर चर्चा. हिंगोली येथील विश्रामगृहात गुरुवारी शिवसेना ठाकरे महिला आघाडीची बैठक शिवसेना उपनेत्या रंजनाताई घाडी, पक्षनिरीक्षक सोनम जांबुतकर, हिंगोली जिल्हा महिला आघाडी संपर्क प्रमुख प्रियंका घाणेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिला आघाडीने पेटून उठले पाहिजे. युती सरकारने मध्य प्रदेशमध्ये विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला, त्यामुळे मध्य प्रदेश येथील मुख्यमंत्री लाडकी बहीण आदी योजना राबवत आहे. आनंदाचा शिधा दिला जात आहे. अशा फसव्या योजना राबवल्या जात असून तर दुसरीकडे सिलेंडरचे भाव वाढवून लाडकी बहीण योजनेतून दिले जात आहे, असा आरोप केला आहे. त्यामुळे महिला आघाडीच्या वतीने येणाऱ्या निवडणुकीत हे महिलांना सांगितले पाहिजे असे असून विविध विषयावर चर्चा झाली. यावेळी महिला जिल्हा संघटक कीर्ती लदनिया, माजी जिल्हा परिषद सभापती रुपालीताई पाटील गोरेगावकर, मंगलताई कांबळे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, सहसंक संपर्क प्रमुख विनायकराव भिसे, बाळासाहेब मगर, उद्धवराव गायकवाड, परमेश्वर मांडगे, तालुका प्रमुख सखाराम उबाळे, दिलीप घुगे, उपतालुका प्रमुख संतोष गुज्जर, गंगाधर धुळे, सुरेखा खंदारे, पार्वती वाघमारे, लक्ष्मी जरांडे, छबुबाई जरांडे, सुनीता साळुंके, सोनू पंजरे, राधाबाई नेवरकर आदींची उपस्थिती होती. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
हे बघा, महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश करायचं यांनी ठरवलंय का, बिहार करायचं ठरवलंय का, हा प्रश्न आम्ही याच्यापूर्वीच विचारलेला आहे. अक्षय शिंदे सारखा बलात्कारी मेला याचा आम्हाला अजिबात दुःख नाहीये. आम्हाला आजही लक्षात आहे आम्ही आम- काय सांगितलं होतं. आम्ही सांगितलं होतं त्याला भर चौकात त्या ठिकाणी फाशीवर लटकवा, किंवा हैदराबादमध्ये संजन सज्जनवार सारख्या पोलीस अधिकाऱ्याने एकोणीस वर्षीय डॉक्टर मुलीचा बलात्कार करणाऱ्या चारही बलात्कारांना त्याच स्पॉटवर, त्याच जागेवर नेऊन त्या ठिकाणी त्यांच्यावर गोळीबार करून त्यांना मारलं होतं. ती घटना आमच्यासारख्या महिलांनी स्वागत केलं होतं. पण आज मी तुम्हाला तोच प्रश्न परत विचारते की असे किती एन्काउंटर हे दररोज करणार आहात आणि शबासकी मिळवणार आहेत? एका अक्षय शिंदेला मारून उपयोग नाहीये, तर असे हजारो अक्षय शिंदे दररोज पोरींचे, महिला बाईंचे लचके तोडतायत आणि ह्यांना पाठ थोपटून घ्यायची असेल तर सत्ता केंद्रात तुमची आहे, पुढे जा आणि सरसावून सांगा की शक्ती कायदा पारित झाला पाहिजे. म्हणजे असा बलात्काराचा विचार जरी आरोपीच्या डोक्यात आला तरी त्याचं अंग शारलं पाहिजे आणि असा गुन्हा करण्याची त्यांची हिंमत होता कामा नये. यासाठी शक्ती कायदा आणा. विनाकारण इव्हेंट करून, लोकांची दिशाभूल करून, फसव्या गोष्टी करून या माझ्या स्वाभिमानी सुसंस्कृत महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश आणि बिहार करण्याचा प्रयत्न करू नका, हेच मी या ठिकाणी त्यांना सांगते.
चिमुकली
मध्य प्रदेश किंवा इतर ठिकाणी त्यांना फायदा झाला कळल्यावर त्यांनी या पद्धतीच्या योजना आणलेल्या आहेत. कारण हातात आता काहीच राहिलं नाही. प्रचंड बेरोजगारी, उद्योगधंदे महाराष्ट्राच्या हक्काचे तुम्ही बाहेर पळवलेले आहेत, प्रचंड महागाई वाढलेली आहे, त्याच्यावर कुठूनही यांच्याकडे नियंत्रण येत नाहीये. महाराजांचा पुतळा पडणं मालवणामध्ये, ज्याच्यावर करोडो रुपये खर्च केले, असे म्हणजे महाराज देखील त्यांच्याबरोबर नाही आहेत, अशा पद्धतीच्या घटना त्या ठिकाणी घर कुठेतरी सांकेतिक घटना घडत आहेत. आणि अशा वेळेला हे पंधराशे रुपये देतात. आम्ही महिलांना समजवतोय, बाबांनो तीन सिलेंडर देतात हे पण तुम्ही विसरला आहात सर. तीन सिलेंडर पण देत आहेत, पण आम्ही त्यांना सांगतोय एका सिलेंडर जो चारशे रुपयाला होता तो आता बाराशे रुपयाला देत आहेत. म्हणजे एका सिलेंडरचे पैशामध्ये ते तीन सिलेंडरचे पैसे ऑलरेडी वसूल करतायत. आणि हे जर कॅल्क्युलेशन तुम्ही केलं तर पंधराशे रुपये म्हणजे काहीच नाही आहेत. हे पंधराशे रुपये लाडकी बहीण म्हणजे लबाडा घरचं जेवण आहे. जनतेला लुटून नागवं करून पाच वर्ष फक्त जगा. आम्ही पाच किलो गहू देतो, पाच किलो तांदूळ देतो, आनंद साजरा करायला पाच किलोचा आनंदाचा शिदा देतो, तो खायचा, पाच वर्ष जगायचं आणि पाच वर्षांनी आम्हाला मतदान करायचं. एवढीच भूमिका घेऊन हे सरकार चाललेलं आहे हे दिसतंय. लोकांना मोफत नकोय, लोकांना लोकांच्या ताटात मासा नकोय, मासा पकडण्याची कला हवी आहे. त्यांना उद्योग द्या, रोजगार द्या, त्यांना सक्षम करा तर महाराष्ट्र घडेल. अशा पद्धतीच्या फसव्या निवडणुका पुरता असलेल्या योजना आणू नका, कारण तुमचेच अर्थमंत्री सांगतायत की महाराष्ट्राच्या तिजोरीचा बोजवारा उडालेला आहे, महाराष्ट्र कर्जबाजारी होतोय. त्यामुळे या योजना जास्तीत जास्त निवडणूक आचारसंहिता लागेपर्यंत राहतील, त्याच्या पुढे या योजना दिसणार नाही.